आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष मौसूद अगदी तोंडात विरघळेल अशी नारळाची वडी म्हणजेच बर्फी बनवतोय. अगदी झटपट होणारी आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी करता येईल हे आज आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नारळाची वडी म्हणजेच बर्फी बनवायची आहे आपल्याला. तर सर्वात आधी नारळ मी फोडून घेतला आहे आणि सगळे हे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर खोबऱ्याचा जो पाठचा भाग आहे, जे टर्पल आहे, ते आपल्याला सगळा भाग काढून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या नारळाच्या बर्फीला छान असा पांढरा शुभ्र रंग येतो. तर तुम्ही बघू शकता हे सगळं मी नारळाच्या पाटचं आहे ना सगळं काढून घेतलं आहे आणि त्याच्यामुळे आपले सगळं पांढरा शुभ्र असा रंग दिसतोय. आणि त्याच्यानंतर आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही असे तुकडे न करताय ना विळीवर सुद्धा नारळ खवून घेऊ शकता. तर आता हे सगळं तुकडे करून घेतलेले मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर असं आता मी दोन वेळा करून घेणार आहे, कारण एकाच ह्याच्यामध्ये सगळे मावणार नाही. तर आता छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे बघा मिक्सरमध्ये मी खूप छान असं बारीक करून घेतलेलं आहे. जास्त जाडसर ठेवायचं नाही आहे, त्याच्यामुळे नारळाची वडी करताना सगळं बाजूला पण खोबरं खोबरं होऊन जातं, त्याच्यामुळे जाडसर ठेवू नका. असं छान बारीकच करून घ्या मिक्सरमध्ये किंवा विळीवर सुद्धा बारीक छान होतं. तर त्याच्यानंतर बघा 2 वाटी हे आपलं खोबरं भरलेलं आहे आणि त्याच्याबरोबर मी 1.5 वाटी साखर घेतले. साखर तुम्हाला जितकं गोड लागेल ना तितकं कमी जास्त तुम्ही करू शकता. तर ही प्रोसेस करायच्या आधी मी ताटाला तूप लावून घेतलं आहे. तूप किंवा तुम्ही तेल लावू शकता आणि हे सगळं करून आधीच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर बाजूला मी छान कढई गरम करायला ठेवली होती. आता त्याच्यात आपण 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे खोबऱ्याचा किस हा कढईला चिकटणार नाही, त्याच्यामुळे तूप टाका नक्की. आणि आता छान आता आपलं तूप गरम झालं आहे तर त्याच्यात खोबऱ्याचा किस सगळा टाकून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या किसमध्ये थोडंसं पाणी असतं ना, त्याच्यामुळे थोडं 2-3 मिनटं परतायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण साखर टाकायची आहे. तर आपण ह्याच्यामध्ये साखर टाकणार आहे, ती तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ना तरीसुद्धा चालेल. तर आता आपण खोबऱ्याचा किस 2 मिनटं छान परतून घेतला आहे. आता त्याच्यात साखर टाकून घेऊया. तर इथे मी 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. तर तुम्ही 2 वाटी घेतली असेल तर 1 वाटी साखरसुद्धा घेतली तरी चालेल. म्हणजे अगदी आपल्याला निम्मं प्रमाण घ्यायचं आहे, एक परफेक्ट प्रमाण आहे.
तर 2 वाटीला 1.5 वाटी घ्या किंवा 1 वाटी घ्या, हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यामुळे जास्त गोडसुद्धा होणार नाही आणि जितकं पाहिजे तशी खोबऱ्याची वडी आपल्याला लागेल, व्यवस्थित लागेल त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर हे तुमची आवड आहे, तुम्हाला किती गोड लागतं, किती गोड प्रमाणात खाता त्यानुसार तुम्ही साखर टाका. साखर टाकल्यानंतर आपण छान असं बारीकच गॅस म्हणजे मंद गॅसवरच परतायचं आहे. 15 मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपण छान परतून घ्यायचं आहे. गॅस जर फास्ट केला किंवा मीडियम गॅस केला ना तर खाली लागण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे रंगही बदलू शकतो. त्यामुळे हे मिश्रण आपण मंद गॅसवरच परतायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. सतत हलवल्यामुळेच आपल्या कढईला जरासुद्धा ते चिकटणार नाही आणि छान असं मिश्रण एक जीव व्हायला पाहिजे. घट्ट झालं ना तेव्हा आपल्याला समजायचं आहे की हे आपलं मिश्रण होत आलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या नारळाचं पूर्ण किस आहे ना एकजीव झालेला आहे. पूर्ण असं गोळा करून बघायचं आणि हातावर सुद्धा एक थोडंसं खोबऱ्याचा किस घेऊन गोळी करून बघायचं. असं गोळी झाली की समजायचं आपली बर्फी करण्यासाठी हे तयार झालेलं आहे. तर 2-3 मिनटं छान परतून घेऊन त्याच्यामध्ये आता आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड आहे ना सगळ्यात नंतर टाकायची, कारण आहे ना त्याचा स्वाद टिकून राहण्यासाठी आपण सुरुवातीलाच वेलची पूड कधीही कुठल्याही पदार्थामध्ये टाकायची नसते. जेव्हा आपला पदार्थ होत आला ना त्याच्यानंतरच आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे, त्याच्यामुळे स्वाद टिकून राहतो. ही आपली एक टीप आहे म्हणा. आता हे छान वेलची पूड तुम्हाला जितकं छान स्वाद वाटेल असं 1 चमचाभर मी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर छान 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कढईच्या बाजूला आहे ना हे सगळं असं सफेद कोरडं कोरडं झालेलं आहे. तर आपली ही बर्फी करायला रेडी झालेलं आहे. तर ताटाला तूप लावून ठेवलेलंच आहे, तर ते मिश्रण त्याच्यावर टाकून घेऊया आणि छान उलतानाने सगळीकडे पसरून घेऊया. उलताण्याने केलं तरी चालेल किंवा तुम्ही वाटीला तूप लावून सुद्धा छान हे मिश्रण पसरून घेऊ शकता. तर तुम्ही हे मिश्रण ताटामध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये घेऊन छान आपण घेतलं ना तर त्याच्या छान नारळाच्या वड्या आकार मस्त पडतो. तर आता मी ताट घेतले, ताटामध्ये छान थापून घेते. तर गरम आहे, हाताने नका करू, असं छान उलताण्यानेच आपलं छान आकार येतो. त्याच्यानंतर चाकूला थोडंसं मी तुपाचा हात लावून घेतला आहे आणि आपण वड्या पाहिजे त्या आकारामध्ये पाडून घेऊया. तर लक्षात ठेवा, थोड्या वेळाने लगेच वड्या पाडून घ्यायच्यात, कारण जास्त वेळ ठेवला आणि नंतर वड्या पाडायला घेतल्या ना आपल्या वड्या बरोबर पडणार नाही, म्हणजे कापता येणार नाही. त्याच्यामुळे छान लगेचच 5 मिनिटांनी कट करायला घ्यायचं आहे. ह्या वड्या केल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे जरासुद्धा, किंवा थंड करायलासुद्धा फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. सगळी प्रोसेस आपण बाहेरच करायची आहे. वड्या झाल्यावर सुद्धा या वड्या बाहेर आपण 8-10 दिवस ठेवू शकतो. जास्त दिवस या वड्या टिकतात, कारण आपण त्यात पाण्याचा आणि दुधाचा जरासुद्धा वापर केलेला नाही आहे.
आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, त्याला पाणी सुटतं किंवा ओलं होतं आणि मग ते पुन्हा नरम होतात आणि बाहेर असं भेटतात तशा खुसखुशीत आणि छान अशा होत नाही. तर त्याच्यानंतर ते छान तुम्हाला पाहिजे तसे आकार पाडून घ्या आणि त्याच्यावर काजू, बदाम, पिस्ता कुठल्याही काही वापरलं तरी चालेल, त्याचं छान डेकोरेट करूया, म्हणजे ते आपल्याला छान दिसतात सुद्धा आणि खायलासुद्धा छान वाटतं. त्यानंतर वड्या आपण अशाच ठेवून द्यायच्या, म्हणजे 4-5 तासांनी बर्फी छान तयार होते. किंवा तुम्ही रात्री वड्या करून सकाळी जरी खायला घेतल्या ना तरी छान बर्फीसारख्या खुसखुशीत होतात. तर आता हे बघा, आपल्या वड्या छान घरच्या घरी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण केल्या आहेत. आणि हे तुम्हाला साधी सोपी पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि येत्या नारळी पौर्णिमाला, रक्षाबंधनला, सणांना तुम्ही माझ्या पद्धतीने आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे नारळाची वडी किंवा बर्फी नक्की करून बघा. तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.